प्रेमाच्या पोटी माझा देव भक्ताच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतो. पडिय देह भावे पुरवी वासना आणती ते आपणा पाशी न्यावी. भक्ताच्या मनात एखादी इच्छा यावी, ती इच्छा माझा भगवान परमात्मा पूर्ण नाही ना, त्याला पूर्णच करावी लागते. सगळ्या इच्छा पूर्ण केल्या महाराज भक्तांच्या, कोणतीही इच्छा असो ती त्याला पूर्णच करावी लागते. आता अनेक कथा माझ्या डोळ्यासमोर येतात, पण आपला वेळ फक्त राहिला दहा मिनिटं. दहा मिनिटांमध्ये भैरवीची चालू, ती सगळं उरकून आपल्याला कीर्तनाचा समारोप करायचा आहे. पंढरपूर तीर्थक्षेत्र, त्या पंढरपूरमध्ये राका कुंभार राहत होता. लय गोड कथा आहे बघा, भक्ती विजय नावाच्या ग्रंथात आली राका कुंभार. या राका कुंभाराचा धंदा व्यवसाय काय होता? काहीच नाही, माती आणायची, चिखल करायचा, मडके घडवायचे आणि ते विकायचे आणि त्याने आपला उदरनिर्वाह करायचा आणि रात्रंदिवस भगवान परमात्म्याचं भजन करायचं. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सदैव भगवान परमात्म्याचं भजन करायचे. एक दिवशी काय झालं, ते राका कुंभार असे मडके वगैरे घडवले, पण मडक्याचा एक नियम असतो, अगोदर मडकी कच्ची असतात. इकडे ध्यान द्या, मडकी काय असतात? कच्ची असतात. आणि ती मडकी पक्की करण्यासाठी कुठं ठेवावं लागतात? आव्यात. त्याला जुना काळ, जुन्या काळात एक शब्द होता आवा. असा तो म्हणजे अं, विस्तवाने भरलेला. जसं हुरड्याच्या दिवसामध्ये कणस भागा आकटी असते, आकटी, त्या आकटीत कणस टाकायचे आणि भाजायचे, तसं आव्यात मडके टाकायचे आणि मडके भाजायचे, असा तो आवा. त्या राका कुंभाराच्या घरातल्या त्या मडक्यामध्ये एके दिवशी त्या कच्च्या मडक्यामध्ये एक मांजरीन आली, व्याली. पाच दहा पाच काय तिची पिलं होती, ती पिलं तशीच ठेवली आणि चारा पाणी शोधण्यासाठी ती बाहेर गेली. बाहेर जाऊन माघारी येईपर्यंत त्या कुंभार दादाने, राका कुंभाराने सगळी एक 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 मडकं उचललं आणि आव्यात टाकलं. बघितलं नाही की या मडक्यात काय आहे. एक मडकं उचललं त्या मडक्यामध्ये दहा पाच त्या मांजरीची पिल्लं होती, अजून डोळे सुद्धा उघडले नव्हते पिल्लाने, आणि तशीच पिल्लं त्याच्यात टाकली. आणि मग तास अर्धा तास झाला, ती मांजरीन आली आणि नुसती ओरडायला लागली. त्या कुंभार दादाच्या काहीच ध्यानात येईना, हे चाललंय काय, इकडून येते तिकडून येते, वेडे मारते, नुसती आकांत करते, ओरडते मोठ्या मोठ्याने. आणि मग पत्नीने सांगितलं, मालक ती मांजरीन का ओरडते? अहो तिची पिल्ल त्या डेऱ्यात होती, ते ढोऱ्या डेरा कुठे, मडकं कुठे? ते म्हणले ते अख्खं जेवढं ते होतं मडकी घडवलेली ती मडकी सगळीच मी टाकली आव्यात भाजायला. मग मात्र त्या कुंभार दादाच्या राका कुंभाराच्या डोळ्यात पाणी आलं आणि राका कुंभार म्हणू लागला, देवा, राका कुंभाराच्या मनात इच्छा आहे का आता? राका कुंभार म्हणू लागला, देवा ए देवा, रक्षयातांगी येवोनिया येवोनिया घेईन वैराग्य हाची नवस. ए देवा, अरे तुला या मांजरांच्या पिल्लाचं रक्षण करावंच लागेल आणि तू जर यांचं रक्षण केलं तर मी तुझ्या नावाने वैराग्य गेली, हा माझा नवस आहे. हा, आणि देवाचा टाहू सुरू केला, भजन चालू केलं. अग्नी झाले तरी न जळे प्रल्हाद. देवा, अरे प्रल्हादाला अग्नी जाळत होता पण प्रल्हादाच्या अंगालाही चटका बसला नाही. जसा प्रल्हादाच्या अंगाला चटका बसला नाही तसं त्या मांजराच्या पिल्लाला चटका बसून देऊ नको. देवा, अग्नी जाळे तरी न जळे बिभीषणाचे घर, हृदय सीताबर म्हणून या. जगन्मित्र नागाचा अभंग आहे बर का. अरे देवा, अरे त्या रावणाच्या लंकेमध्ये अख्खी लंका ढाण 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 जळत होती, पण बिभीषणाचं घर जळलं नाही. कोणी वाचवलं? तूच वाचवलं. जसं बिभीषणाचं घर वाचवलं तसं या मांजराच्या पिलांना वाचवलं. अग्नी जाळे तरी न जळे पांडव. कौरवांनी पांडवांना मारण्यासाठी अग्नी डाग लावला होता, पण भगवान परमात्म्याने त्यांना वाचवलं. देवा, तसंच या मांजराच्या पिलांना वाचवलं. अग्नी जाळे तरी न जळे गोपाळू. भगवान परमात्म्याने बारा गाव अग्नी गिळला होता ना, त्यावेळेस देवा सगळे जळाले पण गोपाळांना काही झालं नाही का, तू होतास म्हणून. अरे सगळ्यांना जळलं पण गोपाळांच्या केसालाही धक्का लागला नाही. तुझी कृपा, तुझं प्रेम आहे. जसं गोपाळांना राखलं, पांडवांना जळू दिलं नाही, प्रल्हादाला जळू दिलं नाही, बिभीषणाचं घर जळू दिलं नाही, तसंच या मांजराच्या पिल्लांना जळून देऊ नको. पण कुंभाराचा आवाज एकदा पेटवला की चार पाच दिवस तरी तो थंड होत नाही. पाच दिवस माझ्या राका कुंभाराने रात्रंदिवस भगवान परमात्म्याचा टाहो केला आणि पाच सहा दिवसाने तो कुंभार दादाचा आवाज शांत झाला. एक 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 डेरा बाजूला काढला. जसा बाजूला काढला ना, ज्या डेऱ्यात पिल्ल होती, बघता काय माझ्या भगवान परमात्म्याचं प्रेम आणि ती वासना राका कुंभाराची पूर्ण केली. काय अरे जशी पिल्ल आईच्या कुशीत खेळतात तशी डेऱ्यात खेळत होती. खेळतात पिल्ली डेरियात, खेळतात पिल्ली डेरियात, सर्व भाजना भाजून गेली, सर्वस्व भाजणे भाजून या गेली. खेळता ती पिल्ली डेरियात. आईच्या कुशीत पिल्ल जशी बागडावी तशी पिल्ली डेऱ्यात खेळत होती. मग माझ्या राका कुंभाराच्या डोळ्यात गळगळाच अश्रू आले. कंठी प्रेमा दाटे नयनी निरलोटे. देवाचा टाहो बंद केला. देवा ही विनंती माझी तू मान्य केली देवा. टाहो बोलला माझ्या भगवान परमात्म्याकडे. आणि मग माझा भगवान परमात्मा बोलला, राका कुंभार, अहो तुमच्या मनामध्ये ती इच्छा आली की मांजराची पिलं वाचावी आणि ती इच्छा मी पूर्ण नाही करणार तर कोण करणार? ती जबाबदारी माझ्याकडे. कशी तर अशी आहे का? तुकोबारायांच्या गाथ्याच्या दृष्टीने एक प्रमाण देतो आणि पूर्ण विराम देतो. जसं पत्नीची सर्वस्व जबाबदारी पतीवर असते, पत्नीची सर्वस्व जबाबदारी पतीवर असते, तशी भक्ताची सर्वस्व जबाबदारी भगवान परमात्म्यावर असते. आणि ती जबाबदारी देवाला पूर्णच करावी लागते. पडे देहभावे पुरवी वासना अंती ते आपणा पाशी न्यावे. इथं काहीच नव्हतं महाराज, इथं माळरान होतं. पण छोटीशी एक पर्णकुटी आमच्या बापूंनी संतोष महाराजांना करून दिली महाराज इथं. पण भक्ताच्या मनातली इच्छा आहे, अरे पर्णकुटीतलं रूपांतर मंदिरात, सामान्य मंदिर नाही, अख्ख्या करमाळा तालुक्यात असं मंदिर नाही, असं मंदिर काही दिवसांनी इथं होईल बुवा. का तर भक्ताच्या मनातली शुद्ध इच्छा भगवान परमात्मा पूर्ण करतो. पडे देहभाव पूर्वी वासना अंत्य ते आपणा पाशी नव्हे. आणखी काय मागे पुढे उभा राय सांभाळीत आलिया गाद निवाराय. आणखी काय योगक्षेम त्याचे. आता रेल्वे रूळ जवळच आहे, जशी रेल्वे धावते तसं धावायला लागलोय आपण. योगक्षेम त्यांचे जाणे जड भारी वाट दावे करी धरोनिया. हा वाट लाव, वाट दाखवतो, सन्मार्गाला लावतो, योग आणतो, क्षेम करतो. एखाद्या गोष्टीचा योग येणं सोपं, पण क्षेम करणं लय कठीण. कठीण योगाहुनी क्षेमा मोकलिया होतो. मी बोललो की त्याला प्रमाणच असणार. आपलं बोलणं म्हणजे निवळ संजय गांधी निराधार योजना नाही, त्याला काहीतरी प्रमाण असावं. कठीण योगावनी क्षेम ओकलिया होतो श्रम. अरे योग येतो पण क्षेम पाहिजे ना. जेवण महत्वाचं आहे का जेवलेलं पचवणं महत्वाचं आहे? होय, जेवण महत्वाचं आहे का पचवणं महत्वाचं आहे? जेवण महत्वाचं नाही, पचवणं महत्वाचं आहे. जेवण हे योग आहे आणि पचवणं हा क्षेम आहे. पैसा कमवणं योग आहे पण टिकवणं क्षेम आहे. लग्न करणं योग आहे पण आयुष्यभर न भांडता टिकवणं असं आलं देणार. हे तुमच्या परिचयाच्या दृष्टीने दिलं, तुम्हाला लय लवकर समजतं. कठीण योगाहून क्षेम ओकलिया होतो श्रम. योग येणं सोपं आहे पण भगवान परमात्मा क्षेम हे करतो. परिदेवा पूर्वासना अंती ते आपणा पाशी न्यावी. आणि या सर्व गोष्टीवर तुमचा जर विश्वास नसेल तर तुकोबाराय बोलतात की ते मला विचारू नका, ते पूर्ण.
नाही जमाने, तुका म्हणे नाही विश्वास जमाने.
वा.
विश्वास जमाने, तुका म्हणे नाही विश्वास जमाने.
थोडा आवाज तिकडे विकोदी.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम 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 तुकाराम। यथामती यथावकाश धावत्या वेळामध्ये श्री जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगावर थोडंफार निरूपण करण्याचा प्रयत्न केला. जे बरोबर असेल ते माझ्या गुरुवर्यांचा, आपल्या सर्वांची कृपा. जे चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष समजून ते माझे मला परत करा. गुरुवर्य बापू रणजित बापू आरणगावकर यांच्या कृपाछत्राखाली, यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या प्रेरणेने रामेश्वर अष्टविनायक गड या गडावर आपण सर्वजण एकत्रित येता भगवान परमात्म्याची काहीतरी आराधना घडावी, ज्ञानदान अन्नदान असं काहीतरी घडावं या विविध हेतूने या ठिकाणी हा उपक्रम चतुर्थीचा, यामध्ये आमचे हरिभक्तपरायण संतोष महाराज आरणगावकर यांच्या या पावन उपस्थितीमध्ये सर्व गावगावच्या अनेक गावातील अनेक भजनी मंडळ, अनेक टाळकरी, मृदुंगाचार्य, गायनाचार्य, हार्मोनियम वादक, सुंदर अशी साऊंड सिस्टीम, माता भगिनी, पुरुष वर्ग आपल्या चरणावर लाख लाख वेळा विनम्र भावाने अभिवादन करतो. करविली तैसी केली कटकट वाकडी कानीट देव जाणे, कायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती नवे अंगभूत युक्ती. विठ्ठल जय जय विठ्ठल.
रामकृष्ण हरी. आज श्री क्षेत्र रामेश्वर अष्टविनायकगड मलवडी गेट रेल्वे गेट या ठिकाणी या अष्टविनायक गडाच्या भव्य आणि दिव्य अशा प्रांगणामध्ये हा आजचा चतुर्थीचा कार्यक्रम फार सुंदर अशा प्रकारे संपन्न झालेला आहे. आणि आजची चतुर्थी उमरड उमरडच्या गावची चतुर्थी होती आणि या चतुर्थीच्या निमित्तानं अक्षय महाराज शेळके उपळवटा यांचं सुंदर आणि सुश्राव्य कीर्तन सादर झालेलं आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु, या अभंगावरती महाराजांनी सुंदर असं विवेचन केलेलं आहे. भगवान पांडुरंग परमात्म्याचा, देवाचा आणि भक्ताचं प्रेम कसं असतं या अभंगावरती महाराजांनी सुंदर असं विवेचन केलं. हाच अनुभव याच न्यायानं आज आदरणीय परमपूज्य गुरुवर्य योगीराज रणजित बापू महाराज यांच्यावरती तुम्ही आम्ही सर्वजण प्रेम करणारी माणसं आहात आणि याच न्यायानं आज या ठिकाणी भक्ताचं आणि संताचं प्रेम कसं असतं हे तुम्हा आमच्या सर्वांच्या गर्दीवरतून या ठिकाणी बापूवरती सर्व प्रेम करणारी माणसं या गर्दीवरतून अनुभवायला मिळतं. असो झालेला कार्यक्रम या ठिकाणी थोड्याच वेळा आरती होईल आणि एक सत्काराचा कार्यक्रम होईल, त्याबद्दल सर दोन मिनिटं बोलतील. सर या.
रामेश्वर अष्टविनायक गड गणपती मंदिर आणि षडभुजाकृती गणपतीच्या मंदिरामध्ये आज या ठिकाणी घोटीगावचे थोर सुपुत्र त्यांच्याच जन्मभूमी या परिसरामध्ये असणारे भव्य दिव्य असं मंदिर आणि त्या मंदिराला भेट देण्यासाठी आज या ठिकाणी ते उपस्थित राहिलेले आहेत. आपल्याला माहीतच असेल, अगोदर ते आपल्या करमाळा या ठिकाणी गट विकास अधिकारी म्हणून कार्यरत होते आणि त्या काळामध्ये त्यांनी घरोघरी ज्या काही कल्याणकारी योजना आहेत त्या प्रत्येकाच्या घरी राबवल्या. त्याच्यानंतर ते उस्मानाबाद या ठिकाणी गट विकास अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आणि आता त्यांचं प्रमोशन मुख्य उप कार्यकारी अधिकारी डेप्युटी सीओ या ठिकाणी प्रमोशन झालेलं आहे. त्याबद्दल रोहिदास भाऊसाहेब दोन यांच्या नियोजनाखाली आज या ठिकाणी त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मी आपले सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय पूजनीय गुरुवर्य योगीराज रणजित बापू महाराजांना विनंती करतो की त्यांनी राऊत साहेबांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि फेटा देऊन सन्मान करावा. त्याचबरोबर या ठिकाणी सुधीर दोन केम यांच्याकडून पाच किलोची घंटी या मंदिराला देणगी स्वरूपात आलेली आहे. टाळ्या वाजवून त्यांचंही स्वागत करा. त्याचबरोबर रामेश्वर अष्टविनायक गट संध्याकाळचे विनेकरी यांच्याकडून महाराजांना एक टू व्हीलर गाडी सप्रेम भेट देण्यात आलेली आहे. त्या सर्वांचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
त्याचबरोबर आज या ठिकाणी शेळके महाराज यांचं सुंदर असं कीर्तन झालेलं आहे. त्यासाठी आलेले सर्व महाराज, विनेकरी, टाळकरी, मृदंगाचार्य, हार्मोनियम वादक, माता भगिनी आणि सर्वांचं या ठिकाणी मी रामेश्वर अष्टविनायक गड यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि सर्वांना आभार मानतो. त्याचबरोबर आजची अश्विन महिन्यातली चतुर्थी ही उमरठ ग्रामस्थाची होती. अगदी सकाळपासून त्यांनी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलं. अगदी मला वाटतं सहा वाजेपर्यंत सुद्धा फराळाचं चालू होतं आणि आता संध्याकाळी सुद्धा महाप्रसादाचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल अष्टविनायक गडातर्फे मी सर्व उमरठ ग्रामस्थांचं या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर पुढची चतुर्थी दोन वस्ती केम यांची आहे, तर त्यांनीही असं चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि आपलं पदस्पर्शन ही पुण्यभूमी पुन्हा आणखी पवित्र होईल आणि असंच योगदान इथून पुढं आपलं या मंदिरासाठी राहावं अशी मी आपणांना सर्वांतर्फे विनंती करतो.
महाराज इकडे बघा तुम्ही.
या ठिकाणी आरती झाल्यानंतर लगेचच पहिली पंगत महिलांची बसणार आहे. कुणीही पुरुषांनी पंक्तीला जेवायला बसू नये. संपूर्ण महिला झाल्यानंतरच पुरुषांची पंगत होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. पंतरवळ्या टाकण्यासाठी तिकडे जागा केलेली आहे. महिलांना विनंती, त्या ठिकाणी पंतरवळ्या जाऊन टाकाव्यात, इतरत्र पंतरवळ्या टाकू नये. बरोबर. या ठिकाणी राऊत साहेबांना मी विनंती.